नमस्कार शेतकरी बंधूंनो, सेलम जातीच्या हळदीच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे आणि आता थंडीला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही बघू शकता की या हळदीची वाढ खूप चांगली आहे. आणि आता या हळदीचं थंडीपासून संरक्षण करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे त्याची थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो. बंधूंनो, आता या हळदीला तुम्ही खालून जो डोस द्यायला पाहिजे त्यामध्ये फॉस्फेट आणि पोटॅश ज्याच्यामध्ये जास्त आहे असं खत दिलं पाहिजे, जसं दहा सव्वीस सव्वीस, आणि त्या खतासोबत सुपर सॉइल चार्जरचे ग्रॅन्युल्स दहा किलो तुम्हाला एकरी वापरता येतात. म्हणजे अशा हळदीला दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग आणि सुपर सॉइल चार्जर दहा किलो असं तुम्ही खालून द्यायचं. यामुळं काय होईल की या हळदीचं न्यूट्रिशन होईल आणि थंडीमध्ये काहीक वाढ थांबते. वरची वाढ आता या हळदीची थांबलेली आहे आणि कंद पोसणं आता इथे सुरू झालं आहे, तर त्याला आपल्या या डोसची मदत होईल. त्याचप्रमाणे थंडीमध्ये करपा वाढतो आणि त्या करप्याचं आपल्याला नियोजन करायचं आहे, त्यासाठी आपल्याला एक फवारणी घ्यावं लागेल. तर या फवारणीमध्ये आपल्याला घ्यावं लागेल आविष्कार वीस मिली आणि त्या आविष्कार सोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यावं लागेल. त्यामध्ये तुम्ही साफ घेऊ शकता पंपाला तीस ग्रॅम किंवा बावीस टीन घेऊ शकता पंपाला तीस ग्रॅम. तर हे बुरशीनाशक आणि आविष्कार, आणि जर समजा कुठे कंद सड असेल, कंदावर माशी असेल, पानावर माशी असेल, तर पानावर अळी असेल तर त्यासाठी तुम्हाला टार्गेट घेता येते पंपाला वीस मिली. म्हणजे बघा, आता तुम्हाला फवारणीमध्ये घ्यायचं आहे आविष्कार पंपाला वीस मिली, ते हळदीचं थंडीपासून थोडंसं संरक्षण करण्यास तुम्हाला मदत होईल. बुरशीनाशक घ्यायचं आहे की जे करपा नियंत्रणासाठी तुम्हाला उपयोगी पडेल. आणि आविष्कार झालं, बुरशीनाशक झालं आणि कंदमाशी किंवा पानावरची अळी यासाठी टार्गेट घ्यायचं आहे पंपाला वीस मिली. अशा प्रकारची जर आपण फवारणी केली तर आपल्या हळदीचं संरक्षण होईल, आपल्या उत्पन्नात भर पडेल. बंधूंनो, माझी माहिती तुम्हाला जर आवडली तर ती आपल्या मित्रांना शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.